आगामी लोकसभा निवडणुकीची तारीख निवडणूक आयोगाकडून जाहीर करण्यात आली आहे. निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्यानंतर आचारसंहिता लागू होईल, जी निवडणूक प्रक्रिया संपेपर्यंत सुरू राहणार आहे. लोकसभा निवडणुकीदरम्यान संपूर्ण देशात तर विधानसभा निवडणुकीदरम्यान संबंधित राज्यामध्ये आचारसंहिता लागू केली जाते. तारखा जाहीर झाल्यानंतर देशभरात आचारसंहिता लागू होणार आहे. त्याआधी निवडणूक आयोगाने यंत्रणांसोबत आढावा बैठक घेऊन मसल पॉवरला आळा घालण्याचे निर्देश दिले आहेत. निवडणूक आयोगाकडून निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्यानंतर लगेच आचारसंहिता लागू होते आणि संपूर्ण निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत लावण्यात आलेली आचारसंहिता कायम राहते. आचारसंहिता लागू असताना ही कामे करण्यावर बंदी आहे. जाणून घेऊया आचारसंहिता लागल्यानंतर कोणती कामे करू नये. कोणताही उमेदवार सरकारी गाडी, विमान किंवा बंगल्याचा वापर हा निवडणुकीच्या प्रचारासाठी करू शकत नाही. कोणताही उमेदवार हा सरकारी मशिनरी किंवा मतदारांना पैशाचे प्रलोभन दाखवू शकत नाही. राजकीय पक्ष, उमेदवार, नेते किंवा समर्थकांना कोणतीही सभा, रॅली घेण्यापूर्वी पोलिसांची परवानगी घेणे बंधनकारक आहे. कोणताही राजकीय पक्ष किंवा नेत्याला फायदा पोचवण्यासाठी सार्वजनिक धनाचा वापर केला जाऊ शकत नाही. News bureau Suruchi Kadam, Time Maharashtra.